Kala Darpan News.
प्रॉपर्टी कार्ड सातबाऱ्यावरील क-1 शेरा कमी करावासामाजिक बहुउद्देशीय संस्थेची मागणी. हुपरी शहरातील मिळकत धारकांच्या प्रॉपर्टी कार्ड व सातबारा उतार्यावरील क-1 शेरा कमी करावा, अशा मागणीचे निवेदन संभाजीनगर सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सूर्यकांत रावण यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना सादर केले आहे. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की, हुपरी शहरातील मिळकत धारकांच्या प्रॉपर्टी कार्ड आणि सातबारा उतार्यावर क-1 शेरा असल्याने मिळकतधारकांना आपली जागा खरेदी विक्री, लेआउट मंजूर करणे, बांधकाम परवाना मिळवणे, बँकेचे कर्ज मिळवणे, बक्षीस पत्र करणे, हाक सोड पत्र करणे अशा कामांमध्ये अडचणी येत असून तो संबंधित मालमत्ता धारकांवर मोठा अन्याय होत आहे. तरी हुपरी शहरातील व प्रभाग 4 व 5 मधील मिळकत धारकांच्या प्रॉपर्टी कार्ड व सातबारा उतार्यावरील क-1 शेरा कमी करून त्या मिळकत धारकांना न्याय द्यावा, अशी मागणीही निवेदनातून सूर्यकांत रावण यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.